मंगलप्रभात लोढांना आतापर्यंत आम्ही अत्यंत शांत, संयमी अशा स्वरूपाचा व्यक्ती म्हणून ओळखत होतो, पण लक्षात आणून द्यायला पाहिजे एक बाब की हे तेच मंगलप्रभात लोढा आहेत ज्यांनी मालवणीमधल्या हिंदूंच्या ठरवून केल्या जाणाऱ्या विच्छेदाच्या विरोधात आवाज उठवला होता. मंगलप्रभातजी, असं काय घडलं होतं की तुम्हाला मालवणीतला हिंदू एक एक वेचून वेचून हाकलून दिला जातोय याचा तपशील मिळाला आणि तुम्ही त्याविरोधात इतके आक्रमक झालेले आम्हाला दिसलात?
त्यावेळी मी मुंबई भाजपाचा अध्यक्ष होतो आणि तिथले आमदार मुंबईचे पालकमंत्री होते. तरी पण हा विषय लोकांचा होता, हा विषय मुंबईची सुरक्षाचा होता. कोणी कुठून यायच्या बांगलादेशातून, रोहिंग्यातून आपल्या इथे आधार कार्ड काढायचा, राशन कार्डमध्ये नाव ठेवायचा, वोटिंग लिस्टमध्ये नाव आणायचा आणि मुंबई आमची आहे हे चालणार नाही. त्याने हापर्यंत ते थांबले नाही. त्याने हळूहळू सर्व जे हिंदू तिथे होते त्याने काढायला सुरुवात केली. म्हणून मी तिथे गेलो, आंदोलन केला. सरकारमध्ये, पोलीसमध्ये जे काही मला स-, सर्व हिंदुस्थानी समाजने एकत्र घेऊन आम्ही केला, आजपर्यंत ते सुरू आहे. जोपर्यंत बांगलादेशी रोहिंग्या इथून काढलं जाणार नाही मुंबईतून, तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. मी पालकमंत्री नाते कमिटी पण गठीत केलेली आहे रोहिंग्याने बांगलादेशियांची शोध घेण्यासाठी. त्याने आजपर्यंत तीनशेपेक्षा जास्त लोकांनी शोधलं आहे. आणि आमचे उपमुख्यमंत्री, माझे नेते आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या यावर विशेष लक्ष आहे. आमचा काम कधी ज्यावेळी सुरू झाला तो जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत काम सुरू राहणार आहे. मुंबईने आम्ही बांगलादेशी रोहिंग्याचे मुक्त करू.
पण तुम्हाला असं वाटतं लोढा साहेब की मविआ ही अशा प्रकारच्या घुसखोरांना नेहमी पाठीशी घालते?
त्यांचे आता वोट बँक बनले ना, त्याने आता ते, त्याने ते घुसखोर म्हणून बघत नाही, त्याचे वोट बँक म्हणून बघत नाही. त्याने कोणीही चालता, त्याने काही देशाचा काय पडला मला माहीत नाही, पण ते ज्यांच्या लोकांना बरोबर घेऊन ते यावेळी पार्लमेंटच्या इलेक्शन लढला, त्याने सर्वांना माहीत आहे की काय काय त्यांच्या फ्युचर आहे. आत्ता एक दहा दिवसापूर्वी धारावीमध्ये आमचा एक कार्यकर्ता वैश्य, अरविंद वैश्य, त्यांचे दिनदहाडे हत्या झाली. एकही जे काही सो कॉल्ड हिंदुवादी स-, संघटन होते त्यांचे लोक तिथे आले नाही, सत्ता होती आले नाही. आता त्याने कोणाने दुखवायचं नाही आहे, त्याने जे वोट बँक त्यांच्या झाला आहे ते वोट बँक टिकवायचं आहे, त्यासाठी हिंदुवावर काय अत्याचार चालले तो त्याने चालता, आम्हाला चालणार नाही आहे. आम्ही त्यांच्याबरोबर उभं राहणार आहे. हा भारतामध्ये कोणी घुसखोर राहून कुठेही धर्मशाला नाही आहे, कोणी इथे आला आणि काही केला तर हे चालणार.